नमस्कार मित्रांनो, स्क्रीन टाइम याविषयी जे व्हिडिओ सिरीज चालू आहे त्याच व्हिडिओ सिरीजच्या तिसऱ्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे आणि यामध्ये लहान मुलांचा आपण स्क्रीन टाइम कसा कमी करायचा याविषयी चर्चा करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे, मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीन टाइम काय आहे, त्याचा किती मोठा प्रॉब्लेम ते पाहिलं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीन टाइम, एक्सेस स्क्रीन टाइमचे काही डिसएडव्हान्टेज असतात लहान मुलांच्या आरोग्यावर ते पाहिलं आहे. तर आता स्क्रीन टाइम कसा कमी करू शकतो यावर चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, जगामध्ये हे जे मीडिया एक्सपोजर आहे लहान मुलांवर, यावर खूप सारे रिसर्च झाले आहे आणि खूप सारे जे जगातले ऑर्गनायझेशन आहे, डॉक्टरांचे ऑर्गनायझेशन आहे, तर त्यांनी काही गाईडलाईन्स फॉर्म्युलेट केल्या आहे. उदाहरणार्थ अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स, लहान मुलांचे जे पीडियाट्रिशियन डॉक्टर आहे त्यांचे जे असोसिएशन अमेरिका असो किंवा इंडियाची इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असो, यांनी वेगवेगळ्या गाईडलाईन्स त्यांनी फॉर्म्युलेट केले आहे की जेणेकरून हे जे एक्सेस स्क्रीन टाईम आहे त्याचा वाईट परिणाम लहान मुलांवर होऊ नये. तर यामध्ये त्यांनी असे सांगितले आहे की दोन वर्षापर्यंतच्या बाळांना कोणत्याही प्रकारचं स्क्रीन दाखवता कामा नये. ओके, तर हे दोन वर्ष हे खूप क्रिटिकल असतात, त्यामध्ये मुले इतरांशी इंटरॅक्ट करून त्यांच्या ब्रेनची वाढ होत असते. तर ह्या पिरियडमध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही स्क्रीन लहान मुलांना दाखवू नये. जर बाळ खात नसेल तर त्याला मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवू नये किंवा रडत असेल तर ते शांत करण्यासाठी मोबाईलचा वापर करू नये. ओके, झोपी लावण्यासाठी मोबाईलचा वापर करू नये. तर हे दोन वर्षापर्यंत कोणत्याही परिस्थितीत लहान मुलांना टीव्ही मोबाईलचा एक्सपोजर करता कामा नये. दोन ते पाच वर्षाच्या मधील जे बाळे असतात त्यांना तुम्ही टीव्ही किंवा मोबाईल दाखवू शकतात, परंतु जर नाही दाखवलं तर ते अतिउत्तम. जितकं तुम्ही नाही दाखवणार ते तेवढं चांगलं. तरी दाखवायचंच असेल तर दोन ते पाच वर्षाच्या मुलांना दिवसभरात एक तास तुम्ही त्यांना टीव्ही मोबाईल पाहू देऊ शकतात आणि एका सेटिंगमध्ये वीस ते तीस मिनिटापेक्षा जास्त वेळ टीव्ही मोबाईल पाहू दे देता कामा नये. जेव्हा ते काही टीव्ही मोबाईल पाहत असेल तेव्हा पॅरेंट्स पण त्यांच्याबरोबर अस असायला हवे. ते त्यांना आपण जे टीव्हीमध्ये मोबाईलमध्ये पाहत आहे त्याविषयी त्यांना माहिती देणे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यावेळी पण तुम्ही त्यांच्याशी खेळा, गप्पा मारा आणि त्या जे पाहतोय त्याविषयी त्यांना सांगा. ठीक. पाच ते दहा वर्षाच्या मुलांना दोन तासापेक्षा जास्त टीव्ही किंवा मोबाईल दाखवता कामा नये आणि प्रत्येक वेळा तीस मिनिटापेक्षा जास्त टीव्ही मोबाईल दाखवता कामा नये.
जर अशा मुलांना जर ऑनलाईन काही काही वेळेस ऑनलाईन काही क्लासेस असतात, तर जे प्री स्कूल चिल्ड्रन्स आहे त्यांना तीस मिनिटापेक्षा जास्त ऑनलाईन क्लास घेऊ घेता कामा नये. जे पहिली ते आठवीपर्यंतचे मुलं आहे त्यांना दोन सेशन दोन सेशन आणि प्रत्येक सेशन तीस ते चाळीस मिनिटापेक्षा जास्त असता कामा नये. आणि नववी ते बारावीच्या मुलांना चार सेशन आणि प्रत्येक सेशन तीस ते चाळीसपेक्षा जास्त असता कामा तीस ते चाळीस मिनिटपेक्षा जास्त असता कामा नये. तर असे जे गाईडलाईन्स आहे ह्या फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. ओके. आणि ॲडोलेसंट मुलांना तुम्ही दोन तास मीडिया दाखवू शकतात, परंतु त्यांचे जे वेगवेगळे फॅसेट ऑफ लाईफ आहे, म्हणजे त्यांचं स्कूलिंग असेल, त्यांचं स्लीप असेल, प्ले टाईम असेल, फॅमिली टाईम असेल, तर या व्यतिरिक्त ते त्यांच्या अभ्यासासाठी किंवा इतर मुलांशी बोलण्यासाठी अभ्यासाविषयी किंवा कधीतरी सोशल मीडिया यूज करण्यासाठी त्याचा वापर करू शकतात, परंतु इतर गोष्टींमध्ये त्या डिस्टर्ब न होता त्याचा वापर ते करू शकतात. तर ह्या काही गाईडलाईन्स ह्या इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स किंवा अमेरिकन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सने दिलेल्या आणि ह्या जर आपण पाळल्या तर मग जो एक्सेस स्क्रीन टाईम आपण टाळू शकतो. आता हे एक्सेस स्क्रीन टाईम आपण अजून कशा प्रकारे कमी करू शकतो? तर रोल मॉडेल, तर पॅरेंट्स हे रोल मॉडेल असतात. लहान मुलं पॅरेंट्स पाहून शिकतात आणि पॅरेंट्स कसं आहे की लहान मुलांना म्हणतात तुम्ही टी व्ही मोबाईल पाहू नका आणि स्वतः पाहत असतात. <laughs> ओके, तर तुम्ही तुमचा स्क्रीन टाईम कमी करा, तर लहान मुलं आपला स्क्रीन टाईम आपले आप कमी करणार. कमीत कमी त्यांना टी व्ही मोबाईल ला एक्सपोजर करा. जितके उशिरा लहान वयात त्यांना एक्सपोजर करता येईल तेवढं एक्सपोजर करा. घरात पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर ठेवा. लहान मुलांबरोबर तुम्ही खेळा. त्यांचे इंडोर गेम्स असतात, काही सापशिडी असेल, खेळणी असेल किंवा चेस असेल, ते खेळ खेळा. ओके, लपाछपीचे खेळ असतात, वेगवेगळे प्रकारचे खेळ असतात, ते खेळा. त्यांना गोष्टी सांगा, त्यांच्याबरोबर डान्स करा, त्यांच्याबरोबर गाणी गा. ओके, इतर मुलांना बोलून त्यांना घरामध्ये खेळू द्या. आउटडोअर गेम्स जास्तीत जास्त एनकरेज करा. त्यांना गार्डनमध्ये घेऊन जा, त्यांना बाहेरचे खेळ असतात ते खेळू द्या, त्यांना मित्र बनवू द्या, त्यांच्याबरोबर त्यांना अनस्ट्रक्चर्ड गेम खेळू द्या. ठीक आहे, तर खेळ indoor as well as outdoor हे जास्तीत जास्त त्यांना तुम्ही एनकरेज केलं पाहिजे. त्यांना तुम्ही स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्ही एनकरेज करा की टी व्ही मोबाईल पाहण्याच्या ऐवजी किंवा टी व्ही मोबाईल पाहायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं कसं त्या मीडियाचा वापर करू शकतो, म्हणजे पेंटिंग शिका, डान्सिंग शिका, सिंगिंग शिका, म्युझिक इन्स्ट्रुमेंट वापरणं शिका, पेपर आर्ट आहे, क्ले आर्ट आहे, हे करण्यासाठी तुम्ही त्यांना एनकरेज करा. ओके, की जेणेकरून त्यांचा स्क्रीन टाईम कमी होऊ शकतो. कारण की मुलं कसं एक तर बोर झाले तर टी व्ही मोबाईल पाहतात किंवा एंटरटेनमेंटसाठी पाहतात, तर ते जर त्यांचे जर ह्या टाईम तुम्ही स्किल डेव्हलपमेंटसाठी दिला तर त्यांचं स्क्रीन टाईम आपल्या आप कमी होऊ शकतो. त्यांना तुम्ही तुमचे जे घरचे कामं आहे, किचनमध्ये काम आहे, थोडी थोडी त्यांना कामे द्या, थोडं एनकरेज करा. त्यांनी जर घरची कामे केली तर त्यांना थोडं शाबासकी स्टार द्या. ओके, त्यांना तुम्ही एनकरेज करा घरचे कामं करण्यासाठी. दुसरी गोष्ट, आपण नेचर नेचर आहे, निसर्ग आहे, त्यापासून दूर जात आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त आपण टी व्ही मोबाईलला ॲडिक्ट झालेला आहे. तर अशा मुलांना तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जा. आठवड्यातून एकदा रविवारी सुट्टी काढा, त्यांना बाहेर पिकनिकला घेऊन जा, एखाद्या नदीकाठे, एखाद्या गार्डनमध्ये. ओके, तर नेचरच्या जवळ त्यांना घेऊन जा. आणि जेव्हा तुम्ही पिकनिकला जातात तेव्हा सोशल मीडियापासून, मोबाईलपासून कम्प्लिटली तुम्ही दूर राहा. डिजिटल फास्टिंग हा एक कन्सेप्ट आहे, म्हणजे दिवसातले काही तास तुम्ही कम्प्लिटली टी व्ही आणि मोबाईलपासून दूर राहा आणि आपल्या बाळाला पण त्याच्यापासून दूर ठेवा. ओके, उदाहरणार्थ जेवताना टी व्ही मोबाईल नको, झोप झोपण्याच्या पूर्वी दोन तास टी व्ही मोबाईल नको. ओके, अभ्यास वगैरे चालू असेल तर टी व्ही मोबाईल नको. तर हे डिजिटल फास्टिंग ठेवा. आठवड्यातून एक दिवस कम्प्लिटली टी व्ही मोबाईल बंद. ठीक, तर आणि किंवा घरातल्या काही लोकेशन्स असेल तिथे टी व्ही मोबाईल पाहणं हे वर्ज्य. उदाहरणार्थ डायनिंग रूम असेल किंवा झोपण्याचं असेल, किचन असेल तर तिथे टी व्ही मोबाईल पाहणं वर्ज्य. तर अशा प्रकारे कमीत कमी तुम्ही कसं ते लहान मुलांना टी व्ही मोबाईलपासून दूर ठेवतात, तर हे डिजिटल फास्टिंग तुम्ही करू शकतात. जेव्हा पण तुम्ही टी व्ही मोबाईल वगैरे पाहतात तर लहान मुलांना तुम्ही ते आपण जे पाहतोय त्याविषयी माहिती द्या. उदाहरणार्थ तिथे ॲडव्हर्टाईज चालली असते की कोल्ड्रिंक पिलं तर तो हिरो बिल्डिंगवर वरून खाली उडी मारतो, तर तुम्ही असं सांगा की ह्या कोल्ड्रिंकमध्ये फक्त साखरेचं पाणी असतं, ते पिऊन काही असं होत नसतं. जर एवढ्या बिल्डिंगवरून उडी मारली तर त्याचा जीव जाऊ शकतो किंवा त्याचे हाडे मोडू शकतात. ओके, तर असं त्याला लिटरेट करत जा. कारण की तुम्ही जर त्याला लिटरेट केलं तर तो जेव्हा तुमच्या अंडर ऑब्झर्वेशन खाली जरी तो ते मीडिया पाहत असेल तर त्यामधून काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही तर तो आपल्या आप तो शिकू शकतो. तर तुम्ही त्याला त्या मीडियाविषयी लिटरसी त्या त्याला देत राहा.
त्यांना जे काही डिजिटल डिव्हायसेस ते वापरतात तर ते त्यावर तुम्ही मॉनिटर ठेवा. तुम्ही मॉनिटर करा की कोणते साईट व्हिजिट करताय, किती वेळ ते पाहतात आहे आणि तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करा की किती वेळ तुम्ही टी व्ही मोबाईल पाहिला पाहिजे, कोणते प्रोग्राम पाहिले पाहिजे. तुम्ही त्यांना गाईड करा की जेणेकरून ते कसे काहीतरी गोष्टी त्याच्यातून शिकू शकतात, काहीतरी गोष्टींविषयी त्यांना नवीन नवीन नॉलेज भेटू शकतं. तर असे प्रोग्राम पाहण्यासाठी त्यांना एनकरेज करा आणि काही प्रोटेक्टिव्ह सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा की जेणेकरून ते अनवॉन्टेड जे वेबसाईट आहे त्याला व्हिजिट करणार नाही. तर अशा प्रकारे त्यांचे जे काही डिजिटल फुटप्रिंट आहे त्यावर तुम्ही ध्यान ठेवा. ओके. काही जे ॲडोलेसंट मुलं असतात त्यांचे जे सोशल मीडिया आहे, उदाहरणार्थ फेर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, तर त्यावर कसे वागायचे याविषयी त्यांना तुम्ही गाईड करा की सोशल मीडियावर आपले जे काही पर्सनल फोटो आहे ते जास्त शेअर करू नये, आपली पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करू नये, अनोळखी व्यक्तीशी जास्त फ्रेंडशिप करू नये, अनोळखी व्यक्तीने तुम्हाला भेटायला बोलवलं तर तिथे जाऊ नये. ओके. तुम्ही कोणाची पोस्ट असेल त्यावर निगेटिव्ह कमेंट्स किंवा इनॲप्रोप्रिएट अँटी सोशल कमेंट्स टाकू नये. ओके. आणि दुसऱ्याचं पण म्हणजे निगेटिव्ह कमेंट टाकू नये आणि आपल्या पोस्टला जर निगेटिव्ह कमेंट्स आले तर डिप्रेस होऊ नये, इग्नोर करावे, त्याला ब्लॉक करावे. ओके. तर अशा पद्धतीचं तुम्ही ॲडोलेसंट मुलांना गाईड केलं पाहिजे की कशा प्रकारे तुम्ही तुम्ही सोशल मीडियाचा वापर करू शकता. तर मित्रांनो, स्क्रीन टाइम कमी करायचा असेल तर त्यांना तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज करा, स्पोर्ट्समध्ये एंगेज करा, वेगवेगळे स्किल डेव्हलप करा. ओके. त्यांच्याशी तुम्ही खेळा, मित्रांबरोबर खेळू द्या. ओके. आणि digital fasting, digital free zone हे कन्सेप्ट अडॅप्ट करा. त्यांना पिकनिकला घेऊन जा आठवड्यातून एकदा. त्यांच्याशी तुम्ही मीडिया लिटरसी शेअर करा आणि त्यांचे जे डिजिटल जे आहे फुटप्रिंट्स त्याला मॉनिटर करा. जर असं केलंय तर तुम्ही त्यांचा स्क्रीन टाइम नक्की कमी करू शकतात. जे मीडिया त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा आपले शारीरिक मानसिक आरोग्य वाढवण्यासाठी करू शकतात, लर्निंगसाठी करू शकतो आणि ज्याचे जे ॲडव्हर्स इफेक्ट आहे आपण ते कमी करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर हा तुम्ही लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्सला शेअर करा, नवे आले असेल तर सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही जे कमेंट्स असेल ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.